रचना जशी विनोदी आहे तशीच विचार करण्यासारखी आहे. थोडी वऱ्हाडी भाषेत आहे, आता आमची भाषा मराठवाड्याची. द्या ना बाबा मायावाला लग्न आता करून, द्या ना बाबा महावाला लग्न आता करून, एकटं एकटं आता नाही राहिलं करमून. काही मांगलचे काही पुढचे सगळे नवरदेव झाले, काही मांगलचे काही पुढचे सगळे नवरदेव झाले. माहे तर अर्धे वय नाचण्यातच गेले. नातेवाईकाले सांगून आलो पोरगी असेल तर पहा, नातेवाईकाले सांगून आलो पोरगी असेल तर पहा. बरेच जण म्हणले पाहुणं तुम्ही बिनबोर राहा, आली एखादी नवरी तर लगेच तुम्हाला कळवतो, चिंता नका करू, तुमचं लग्न आम्ही जुळवतो. वाट पाहून पाहून गड्या उलटून गेलं वय, पाहुण्यानं बी लयच गड्या केली आहे गे. हुंडा नका अंडा नका कशी या संताना. आता ते चॉईस गेल्या नवरदेवाकडच्या, गोरा रंग उंच, ह्या चॉईस संपल्या आता, आता फक्त मुलगी. हुंडा नका अंडा नका कशी असन ताना, मायच्यान खरं सांगतो पाहुणे हो म्हणा. घोडी नका बँड नका मंदिरात हार टाकू, केस फायदे पांढरे कुठवर ते आली झाकू. सपनामध्ये हल्ली रोज दिसून राहिली वरात, झालो बाबा अर्धा पोचलो चाळीसच्या घरात. पाहुणे बुवा हात जोडून मनात विचार करा, औंधा तरी मायच्यान मले नवरदेव करा.